नमस्कार मित्रांनो, मी खैरे सुनील, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यात पहिले तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि काल रात्री खूप उशिरा आलो होतो शेतामध्ये, पाणी भरायचं चालू आहे गावाला. हे बघा, आता भरपूर भरणं झालेलं आहे. रात्री खूप जोरात पाणी चालतं आणि अशा पद्धतीने हे बघा इकडं अशा पद्धतीने पाणी चालू आहे. आता थोडं राहिलेलं आहे भरायचं, 2-3 वेळेस. त्याच्यानंतर याच्यात लगेच आपल्याला तणनाशक मारायचं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं होतं कशा प्रकारे याच्यात गवत आहे, बिलाईत आहे, सगळं कापून साफसूफ करून आपण इथं वावर तयार करून <clears throat> गहू टाकलेला होता. पण काही प्रमाणात इथं त्याचं बी पडलेलं आहे, त्यामुळे आहे ना त्याचे थोडे छोटे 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 कोंब आलेले आहे आणि ते त्यासाठी आपल्याला औषध मारायचं आहे. तुम्हाला दाखवतो आता मी कशा पद्धतीने बिलाईत आणि काँग्रेस उगलेलं आहे. हां, इथं हे काँग्रेसचं झाड उगतंय आता अशा पद्धतीने. आता अशा याच्यातच याला जर काढलं, याचा नायनाट केला तरच योग्य होईल, नाही तर मग मोठं जर झालं तर अवघड होऊन जाईल खूप. आणि हे बघा इथं बिलाईत, आमच्याकडे याला बिलाईत म्हणतात, याला छोटे छोटे काटे असतात. हा जर काटा माणसाच्या हाताला टोचला किंवा पुडला तर हा दिसत नाही पण खूप दुखतो. अशा पद्धतीने छोटे छोटे आलेले आहे बघा इथं पण अशा पद्धतीने बिलाईत उगतंय थोडं थोडं. अशा याच्यातच आपल्याला औषध मारायचं आहे. सगळा गहू भरून झालेला आहे. रात्री थोडा उशीर झाला यायला. आता इकडे थोड्या 2-3 ओळी राहिलेल्या आहे, या भरून आपल्याला लगेच औषध मारायचं आहे.